नमस्कार मित्रांनो, मी संदीप तुमचं माझ्या या Marathiserial Mantra चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करतो. तर मी आज तुमच्याकडे घेऊन आलो आहे ठरलं तर मग या मालिकेचा 8 फेब्रुवारी 2025चा नवीन भाग. तर मित्रांनो, गेल्या काही भागापासून आपण बघतोय की प्रियाचं अर्जुनशी लग्न करायचं जे कारस्थान आहे ते टप्प्याटप्प्याने ते पुढे सरकवते आणि त्याच वेळेस सायलीसुद्धा ते कारस्थान हरून पाडण्यासाठी तिचे डावपेच खेळते. आता या दोघांमध्ये कोण जिंकेल, कोणाची सरशी होईल हे बघायला आपल्याला मजा येईल. तर आजच्या भागात नेमकी काय केलं प्रियाने आणि सायलीने त्याला कसं उत्तर दिलं आपण ते बघणार आहोत. तर तुमची उत्सुकता जास्त न त्यांचा मी आजचा भाग सुरू करतो, पण त्यापूर्वी एक विनंती आहे मित्रांनो, तुम्ही चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण असे व्हिडिओ बनायला खूप वेळ आणि कष्ट लागतात. चला तर मग आजचा भाग सुरू करूया. तर कालपर्यंत आपण बघितलं होतं की प्रियाने साक्षीला फोन करून सांगितलंय की सायली माझ्या लग्नात लुडबुड करते आणि तिने मला चॅलेंज केलं की माझं आणि अर्जुनचं लग्न होऊ देणार नाही, तर तू काही कर पण तिचा बंदोबस्त कर. मग प्रिया म्हटल्याप्रमाणे साक्षीने ते दोन गुंड सायलीच्या चाळीत पाठवले आणि त्या गुंडांना सांगितलं की सायलीवर लक्ष ठेवायचं, 2 ते 3 दिवस म्हणजे लग्न होईपर्यंत ती चाळीच्या बाहेर नाही आली पाहिजे. मग गुंड पण तसे करतात. मग आज काय झालं मित्रांनो, तर मालिकेच्या सुरुवातीला प्रियाला एक फोन येतो आणि तो असतो रम्याचा. रम्या तिला सांगत असतं की माझ्या आत्तेभावाचं लग्न ठरलं आहे आणि माझं त्याच्यावर प्रेम आहे, पण आता काही करू शकत नाही मी, तर मला तुझ्या मदतीची गरज आहे त्यांच्या लग्नामध्ये विघ्न टाकायला. आता ही आणि ती म्हणजे प्रिया आणि रम्या दोघी सारख्याच, पण प्रिया तिला सांगते की माझं पण लग्न ठरलं आहे आणि उद्या माझं संगीत आहे. रम्या म्हणजे तुम्हाला सांगितलंच नाही. मग आता प्रिया काय बोलणार, ती म्हणते खूप घाईघाईच झालं आहे आणि मलाही वेळ भेटला नाही. पण तेवढ्यात प्रियाच्या डोक्यात एक कल्पना येते. ती म्हणते ही आयती संधी मिळाली आहे सायलीला लग्नापासून दूर ठेवण्याची. मग ती रम्याला फोन करून सांगते की तुझ्या भावाच्या हळद संगीत वगैरे समारंभात मी माझ्या फॅमिलीसह येते, बी रेडी. आणि असं सांगून ती घरामध्ये जाते आणि सगळ्यांना सांगते की सायली आमच्या लग्नामध्ये म्हणजे अर्जुन आणि माझ्या लग्नामध्ये लुडबुड करेल आणि तिला हे लग्नापासून दूर ठेवायचं असेल तर आपल्याला एक करावं लागेल, लग्न आणि संगीत समारंभ आपण नाशिकला करूया. सगळे सुरुवातीला आडवड घेतात, पण नंतर सगळेच तयार होतात. रविराज तर म्हणतो की प्रतिमाच्या नाशिकच्या काही आठवणी आहेत, तिला आता आठवत नसतील, पण तिला तिकडे गेल्यावर मे बी आठवू शकतात त्या, हरकत नाही, आपण तिकडे जाऊया. मग सगळेसुद्धा खूप खुश होतात आणि सगळे होकार देतात. पण तेवढ्यात कल्पना तन्वीला म्हणते, म्हणजे प्रियाला म्हणते की मला तुला एक गोष्ट बोलायची आहे, चैतन्याला आपण ना लग्नापासून दूर ठेवलं आहे, मला ते अजिबात आवडलं नाही, तर मी त्याला फोन करून बोलवू का लग्नाला? मग रविराज म्हणतो बोलव ना, तन्वीच्या आपण एवढ्या गोष्टी ऐकल्यात, एक गोष्ट तिने आपली ऐकली म्हणजे तिला राग येणार नाही. मग प्रिया मनात विचार करते, ठीक आहे ठीक आहे, आपण एक काम करू, त्याला बोलूया, पण क्रेडिट आपणच घेऊया. म्हणून ती सगळ्यांना म्हणते मला पण आवडलं नाही ते, हरकत नाही, त्याला बोलवा. मग मात्र अश्विन सगळे खुश होतात.
आणि कल्पना मग चैतन्याला फोन लावते आणि त्याला सांगते की तुला अर्जुनच्या लग्नासाठी यायचं आहे, पण तू रागवर काही म्हणू नको आणि काही कुठले प्रश्न विचारू नको. तो म्हणतो अगं तुला माझी आठवण आली हेच माझ्यासाठी खूप आहे, मी लग्नाला आणि संगीतला येतो. आणि मित्रांनो या दरम्यान काय झालं असतं तर लग्न आणि संगीताची जागा बदलली म्हणजे नाशिक ठरली हे विमलताईने चैतन्याला फोन करून सांगितलं असतं. आणि चैतन्याला लगोलग हे फोन करून सायलीला पण सांगितलं असतं की तू जो प्लॅन करते त्यांच्या लग्नामध्ये येण्याचा, तो आपला प्लॅन आता आपल्याला बदलावा लागेल, कारण की प्रियाने आणखी एक प्लॅन केला आहे, ते लग्न आणि संगीत समारंभ तिने नाशिकला शिफ्ट केला आहे, तर आता आपल्याला नाशिकला जावं लागेल. तर मित्रांनो चैतन्याचा फोन या अगोदर सायली आणि कुसुमताई घराबाहेर पडत असतात. त्याचवेळी प्रियाचे गुंड म्हणजे साक्षी गुंड त्यांना अडवतात आणि त्यांना डायरेक्ट धमकी देतात की तुम्ही 2 ते 3 दिवस इथून बाहेर पडायचं नाही, जर तुम्ही पडायचा प्रयत्न केला तर तुमचं तंगडं तोडून हातात देऊ. हे ऐकतात दोघी बिचारे घाबरतात आणि घरामध्ये येतात. मग कुसुमताई तर जाम घाबरली असते, ती सायली म्हणते सायली हे नक्की प्रियाची गुंड असणार, पण आता काय करायचं माझं काय डोकं चालत नाही. आणि सायली तिला म्हणते हो ना कुसुमताई, मला ना त्या ठिकाणी जिथे लग्न होणार आहे त्या ठिकाणी जाऊन बघायचं होतं की तिथून मला कुठे आत शिरता येईल का, पण आता यांनी बाहेर पडायला आपल्याला बंदी घातली आहे, आता काय करावं या विचार असताना चैतन्याचा फोन त्यांना आला असतो. आणि मग त्या मात्र विचार करतात आता काहीही झालं कसंही झालं तरी आपल्या इथून बाहेर पडलंच पाहिजे. तोपर्यंत सुभेदारांच्या घरी प्रियाने साक्षीला फोन लावला असतो आणि तिला कन्फर्म करण्यासाठी फोन लावला असतो. मित्रांनो ती प्रियाला म्हणजे प्रिया साक्षीला म्हणते की तुझे ते गुंड तिथं आहेत ना आणि सायली घरीच आहे ना. मग मात्र साक्षी ॲटिट्यूड दाखवते, ती म्हणते तुला माझ्या विश्वास नाही का, माझे गुंड अगदी चोख काम बजावतात, ते सायलीला 2 ते 3 दिवस घरावर पडू देणार नाही आहे, तू बिंदास आणि शांतपणे लग्न कर. मग मात्र प्रिया खुश होते. आणि इकडं खरंच मित्रांनो ते गुंड सायलीच्या घरात बारीक लक्ष ठेवून असतात. आता सायली काय करते, बॅग भरायला सुरुवात करते. तेवढ्यात कुसुमताई येते आणि ते म्हणते काय झालं गं, तू कोणाची बॅग भरतेस आणि कुठे चाललीस? मग मात्र सायली तिला म्हणते कुसुमताई आपल्याला कसंही करून नाशिकला जायचं आहे, घराबाहेर पडायचं आहे, मग तुला एक आयडिया सांगते मी. मग त्या दोघी बाहेर येतात आणि भांडायला लागतात. कुसुमताई म्हणते अगं सायली तू वेडी झालीस का, तुला किती ताप आलाय, तू घरात जाऊन बस, मी फक्त ही लोणची पापडीची ऑर्डर देऊन येते. तिच्यावर 2 बॅगा असतात आणि ती बाहेर पडायला लागते. गुंड तिला काय अडवत नाही, कारण त्यांना फक्त सायलीला अडवायचं सांगितलं असतं. मग सायली घरामध्ये जाऊन बसते आणि ती गुंडांची नजर चुकून ना तर शीतलच्या घरामध्ये जाते आणि शीतलला सांगते तू एक काम कर, तू कुसुमताईच्या घरी जाऊन झोप, फक्त झोपायची ॲक्टिंग कर. शीतल म्हणते हो, तू तुझ्या लग्नासाठी ज्या प्रेमासाठी करते ना तर मी पण तुला असं मदत करेल. म्हणून कुसुमच्या घरी ही शीतल जाते आणि इकडे शीतलच्या घराच्या मागच्या खिडकीतून सायलीला गुंडांची नजर चुकून बाहेर पडते.
आणि तेवढ्यात त्या गुंडांना फोन येतो साक्षीचा. ते त्यांना विचारते, त्या घरी जाऊन चेक करा. मग ते घरी जाऊन चेक करतात तर तिथे शीतल झोपली असते. त्यांना वाटतं ही सायलीच आहे म्हणून ते वापस यायला लागतात. तोपर्यंत मित्रांनो कुसुमताई आणि सायलीने एक रिक्षा थांबवली असते. मला हे कळलं नाही की ते दूर जाऊन पण रिक्षा पकडू शकले असतात ना, पण ते रिक्षा थांबवतात. रिक्षा थांबते नेमकी त्या चाळीच्या गेटसमोर आणि त्या रिक्षामध्ये त्या दोघींना बसताना ते गुंड बघतात आणि त्यांना फॉलो करतात आणि एके ठिकाणी येऊन त्यांना ते अडवतात. मग तिथे जाम फायटिंग होते, सायली कुसुमताई व्हर्सेस हे दोन गुंड. पण सायली आणि कुसुमताई त्या गुंडांचे पार हाल करतात आणि त्यांना बेशुद्ध पाडून तिथून निघून जातात. आणि मित्रांनो इथे आजचा भाग संपतोय. तर उद्याच्या भागात आपण बघणार आहोत की उद्याचा भाग जो आहे मित्रांनो तो 3 तासांचा महा एपिसोड आहे, महा महा एपिसोड आहे, ज्यात म्हणजे संगीत, रजनी आणि लग्न हे दोन्ही तिथे घडणार आहे. आणि त्यात सायली आता काय करामत दाखवते आणि ती यांचं लग्न आणून पाडते की नाही पाडते हे आपल्याला बघायला खूपच मजा येईल. त्याकरता तुम्ही चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि तुम्हाला यात काय खटकलं आणि काय नाही ते कमेंटद्वारे जरूर कळवा. तर भेटूया पुढच्या भागामध्ये.